अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चौदा फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी आणि त्या दिवशी कोणती सेवा करायची, तर त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती आहे आणि ग गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत आणि सरस्वती माता ही विद्येची दैवत आहे. तर आपल्याला दोन्हीची सेवा करायची आहे तेरा आणि चौदा फेब्रुवारीच्या दिवशी. तर वसंत पंचमीला आपण काय करतो, तर आपल्या जवळपास केंद्रात जर असेल तर केंद्रामध्ये तुम्ही जाऊन सामूहिक सेवामध्ये भाग घेऊ शकता किंवा तिथे दीपावली संच कसा मिळतो तसाच सरस्वती मातेचा सुद्धा एक संच मिळतो केंद्रामार्फत. व्हिडिओ लवकर बनवते त्याच्यामुळं याच्यामुळेच की तुम्हाला तो संच तुम्हाला घरी आणता यावा आणि त्याची सेवा तुम्हाला मुलांकडून कर करून घेता यावी यासाठी. तर काय करायचं आहे, केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही तो संच मिळून जातो, सरस्वती संच. आणि वसंत पंचमीच्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला आपण त्याची सेवा दिवसभरातून कधीही करू शकतो, मुलांकडून करून घ्यायची. मुलं शाळेत जातील तर शाळेतून आल्यावर मुलांकडून ही सेवा आईने प्रत्येक आईने करून घ्या. तर कशी करायची त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली असते. तर जसं त्याच्यामध्ये दिले आहे तशी तुम्ही पूर्ण सेवा करून घ्यायची. ज्यांना बॉक्स नाही मिळाला त्यांनी कशी सेवा करायची, तर बघा, आपण सरस्वती माता ही विद्येची दैवत आहे आणि मुलांना सरस्वती मातेचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे, कारण ते शाळेत जातात, अभ्यास करतात आणि सरस्वती माता त्यांच्या जिभेवर वास करणं खूप गरजेचं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, बघा, दिवसभरातून कधीही करू शकता. मुलं शाळेत जातात लवकर तर शाळेतून आल्यावर करून घ्या. मुलं तुमचे दुपारून जात असतील तर तुम्ही सकाळी पण हा उपाय करू शकता. ऑलरेडी याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली असेल, कारण आपण ही सेवा प्रत्येक वेळेस करत असतो. तर काय करायचं आहे, तुम्हाला दय दर्भाची काडी घ्यायची. दर्भाची काडी जर नसेल तर तुम्ही आपली साधी तुळशीची काडी किंवा डाळिंबाच्या झाडाची काडी, त्याच्यानंतर सोन्याची काडी. सोन्याची काडी म्हणजे काय, आपलं हे कानातलं असतं, कानातल्याला जी दांडी असते त्या दांडीनं जरी जर तुम्ही केला हा उपाय तरी चालतो. कशाने करा पण करा मात्र आवर्जून. तर काय करायचं, मुलं मोठी असतील, कॉलेजला असतील, छोटे असतील, सगळ्यांना हा उपाय करायचा. इनफॅक्ट तुम्ही स्वतःला सुद्धा मोठ्याने केला तरी चालतो, कारण सरस्वती माता आपल्या जीभेवर वास करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि काय करायचं, मध घ्यायचा, मधामध्ये ती काडी बुडवायची आणि एम हा शब्द तुम्हाला जिभेवर मुलांच्या लिहायचा आहे. एम शब्द कसा लिहायचा, ए एडक्याचं ए काढायचं, त्याला एक मात्रा द्यायचा आणि एक टिंब द्यायचं. असा एम शब्द एकदाच काडी बुडवली की एकदाच काढता येईल असा तुम्ही स्पीडनं काढायचा. आणि नंतर त्या मुलांना तो जीभ आतमध्ये घ्यायला लावायची. तर हा बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा आणि हा आपण आपल्या मुलांच्या जिभेवर जर लिहिला तर सरस्वती माता अखंड त्यांच्या जिभेवर वास करत असते आणि ते अभ्यासात कधीच मागं ते मुलं पडत नाही. त्याच्यामुळे हा शब्द तुम्ही नक्की लिहा आणि नंतर मग मुलांकडून सेवा पण करून घ्यायची. बघा, जो संच तुम्हाला जर नाही मिळाला तर तुम्ही ह्या सेवा मुलांकडून करून घ्या, घरी तुम्ही पण करा. आणि जर संच जर मिळाला तर त्या संचामध्ये जसं दिलेलं आहे तसे तुम्ही घरी मुलांकडून सेवा करून घ्या. आता माझ्याकडे संच आहे पण तो ठेवून दिलेला आहे, तर मी चौदा तारखेला म्हणजे तेव्हा ती वरती काढेल तसं तुम्हाला दाखवेल. पण तुम्ही केंद्रात कुठे गेला तर तिथून तो नक्की आणून घ्या. तर काय सेवा करायची, ज्यांना संच नाही मिळाला त्यांनी काय सेवा करायची? बघा, अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे त्याचा अकरा माळी जप, पूर्ण अकरा माळी जप करायचा आहे. तर म्हणजे मुला, कारण एम म्हणजे खूप छोटा मंत्र आहे हा आणि सहज मुलंसुद्धा म्हणू शकतील. तर मुलांकडून तुम्ही अकरा माळी जप करून घ्या, तुम्ही स्वतः पण करा आणि अकरा माळी जप करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपले महाराजांना, सरस्वती मातेला, तुमच्याकडे मा सरस्वती मातेची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिची व्यवस्थित पूजा तुम्ही मांडू शकता. तिला पंचोपचार तिची पूजा करून नंतर महाराजांना, सरस्वती मातेंना मुजरा करायचा आणि मुलांच्या बुद्धिवाढीसाठी मातेला प्रार्थना करायची. बघा, अतिशय सोपी सेवा आहे पण खूप जास्त प्रभावी आहे. आणि आपण म्हणतो ना, आपण जर एरवी जर आपण ही सेवा केली तर आपल्याला तिचं फळ कमी मिळेल, पण आपण अशा प्रसंगी, चांगल्या प्रसंगी जर सेवा केली तर ज्या त्यावेळी जी ती काम जर केलं तर तिचं महत्त्व वाढत असतं. तसंच वसंत पंचमीच्या दिवशी जर आपण ही सेवा जर केली तर तिचं महत्त्व वाढतं आणि तिचं फळ पण आपल्याला जास्त मिळतं. तर मुलांसाठी आपल्याला माहिती आहे की प्रत्येक आईला असं वाटतं माझ्या मुलाने कोणत्याच क्षेत्रामध्ये मागं पडू नये, किंवा आता कॉम्पिटिशन असं वाढलेलं आहे की प्रत्येक आईची इच्छा असते मला माझ्या मुला मुलगा असो मुलगी असो त्याने कोणत्याही कामामध्ये त्याने पुढेच राहावं. तर तुम्हाला असं वाटत असेल तर हा उपाय आणि ही सेवा तुम्ही मुलांकडून नक्की करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.